लग्नाचे दागिने म्हणजे श्रीमंत पेशवाई दागिने. नाशिकचे सुप्रसिद्ध सराफ मयूर अलंकार सराफ.
ताज्या बातम्यांसाठी नाशिक न्यूजच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला प्रेस करा.
नाशिकच्या Mumbai नाका पोलीस ठाणे आवारात सकल हिंदू समाजाचा मोठा जमाव काही वेळापूर्वी जमा झाला. शहरातील हिंदुत्ववादी संघटनांनी एकत्र येत Mumbai नाका पोलीस स्टेशन बाहेर जोरदार घोषणाबाजी केली आहे. इम्तियाज जलील यांच्या विरोधात ही घोषणाबाजी करण्यात आलेली आहे. इम्तियाज जलील विरोधात गुन्हा दाखल करण्याची मागणी यावेळी सकल हिंदू समाजाच्या वतीनं करण्यात आलेली आहे. दरम्यान इम्तियाज जलीलच्या छत्रपती संभाजीनगर ते Mumbai रॅली दरम्यान छत्रपती संभाजीनगर नावाच्या बोर्डावर काळं फासण्यात आलेलं आहे. नाशिक शहरातील सकल हिंदू समाज त्यामुळे आक्रमक झालाय. छत्रपती संभाजीनगर ते जालना महामार्गावर असलेल्या नामनिर्देशित फलकाला काळं फासल्याचा आरोप करत गुन्हा दाखल करण्याची मागणी संतप्त जमावाकडून करण्यात आलेली आहे. दरम्यान इम्तियाज जलील यांच्यासह तिरंगा रॅलीत सहभागी झालेल्या एम I पक्षाशी संबंधित सर्वांवर कडक कारवाई करावी अशी मागणी यावेळी सकल हिंदू समाजाच्या वतीनं घोषणाबाजी करत करण्यात आलेली आहे.
छत्रपती शिवाजी महाराज के.
दरम्यान काही वेळापूर्वी शहरातील सकल हिंदू समाज एकवटलाय. नाशिकच्या Mumbai नाका पोलीस ठाण्याच्या आवारात जोरदार घोषणाबाजी करण्यात आलेली आहे. इम्तियाज जलील यांच्या विरोधात ही घोषणाबाजी करण्यात आलेली आहे. इम्तियाज जलील विरोधात कडक कारवाई करावी अशी मागणी यावेळी करण्यात आलेली आहे. संजय परमार, nashik news, Nashik.